सांगलीच्या इस्लामपूरचे नाव बदलून ईश्वरपूर करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाचे इस्लामपूरमध्ये स्वागत करण्यात आले. सकल हिंदू समाज, रयत क्रांती शेतकरी संघटना, राष्ट्रवादी शिवसेना वतीने सरकारच्या निर्णयाचं जल्लोषात स्वागत करण्यात आले आहे. फटाक्यांची आतिषबाजी आणि साखर, पेढे वाटप करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. इस्लामपूरचे नाव ईश्वरपूर करावे अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात आली होती. यावर अधिवेशनामध्ये राज्य सरकारने इस्लामपूरचे नाव ईश्वरपूर करण्याबाबतचा प्रस्ताव मंजूर करत केंद्राकडे पाठवण्यात आल्याची घोषणा केली आहे. यावरून इस्लामपूरमध्ये ईश्वरपूर नामांतरणाच्या निर्णयाचे जल्लोषात स्वागत करण्यात आले आहे.
गेली अनेक वर्ष उरुण इस्लामपूर या नगरीचं नाव ईश्वरपूर व्हावं ह्या इच्छेसाठी सर्व इस्लामपूरातून नागरिकांनी खूप मोठं आंदोलन छेडलेलं होतं. त्यासाठी लोकांच्या सह्यांचं गटोळं मान्य निशिकांतदादा नगराध्यक्ष असताना शिवसेना व विकास आघाडी या सर्व सदस्यांनी दादांच्याकडे ते सुपूर्द केलेलं होतं व त्या काळी दादांनी नगरपालिकेत नगराध्यक्ष असताना त्याचा ठराव करून ते शासनाकडे पाठवलेलं होतं. तर शा त्याच ठरावाची आज शासनानं अंमलबजावणी केली व सेंट्रल गव्हर्नमेंटकडं तो ठराव संमतीसाठी पाठवला. ह्या ठरावासाठी त्यावेळी गेली त्या मिटिंगला काही मोजकेच नगरसेवक होते. इस्लामपूरातील लोकांना व जनतेला सर्वांना माहीत आहे की त्या ठरावाच्या वेळी कोण उपस्थित होतं, कोण अनुपस्थित होतं, कोणी विरोध केलेला. त्यासाठी याचं श्रेय कोणी एकट्या एकट्याने घ्यायची गरज नाही. हे श्रेय इस्लामपूरातील ईश्वरपूर होण्याचे जे सर्व इच्छा असणाऱ्या सर्व नागरिकांचं आहे व त्या काळी असणाऱ्या विकास आघाडीतील सर्व सदस्यांचं आहे. आज उरुण ईश्वरपूर झालं असं जाहीर आज महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेलं आहे. त्यासाठी ठराव आपला सेंट्रल गव्हर्नमेंटकडे मंजुरीसाठी पाठवलेला आहे. त्या निमित्त आज इस्लामपूर सर्व नागरिकांनी साखर वाटून याचा आनंदोत्सव साजरा केलेला आहे.
आता नेमकी कोण नगरसेवक म्हणजे कोणत्या पार्टीचे वगैरे अनुपस्थित राहत होते तुम्ही म्हणला?
आज आमच्या शहराचं जे नाव आहे उरुण इस्लामपूर, हे बदलून आज ईश्वरपूर करण्याचा जो ठराव केंद्राकडे पाठवलेला आहे तर तो लवकरात लवकर तो पण मंजूर होऊन येईलच. आणि सकल हिंदू समाजाची बऱ्याच वर्षापासूनची जी मागणी होती आमच्या तालुक्यातल्या लोकांची आणि शहरातल्या लोकांची, त्या मागणीला कुठेतरी एक यश मिळालेलं आहे. आणि आज जो आपण जो जल्लोष बघताय ह्याच्यापेक्षा मोठा जल्लोष ज्या दिवशी केंद्र सरकारची ह्याला संमती येईल त्या दिवशी परत एकदा आपण भेटू आणि ह्याच्यापेक्षा मोठा जल्लोष करूया.